राज्यभरात दुष्काळाचं उभं राहिलेलं संकट आणि भविष्यात पाण्याची भासणारी चणचण लक्षात घेता शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहे, उद्याने, शाळा इत्यादी ठिकाणी कूपनलिका घेण्यात येणार आहेत. सध्याची पाण्याची आवश्यकता आणि अल्प प्रमाणात असलेला साठा लक्षात घेता पाण्याची बचत करणं अतिमहत्त्वाचं आहे. थेंब थेंब पाण्याने लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं लक्षात येतंय. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे पूर्ण क्षमतेने भरत नसल्याने उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. म्हणून जितकं शक्य तितकं पाणी वाचवण्याचा निर्धार पालिकेने केला आहे. त्यास नागरिकांनीही प्रतिसाद देणं गरजेचं आहे. मागील वर्षी 152 ठिकाणी कूपनलिका घेण्यात आली असून 139 ठिकाणी पाणी लागले आहे. कूपनलिका घेण्यासाठी खासदार निधीतून महापालिकेला मिळालेल्या अनुदानातील 67 लाख रुपये शिल्लक असून त्या निधीतून नव्या 100 कूपनलिका घेण्यात येणार आहेत.